अगं शालिनी, शालिनी, सुरेश, अयो वाचवा गाय, वाचवा, तुझा बाप येडा झाला, मारायला लागला सकाळ सकाळ. काय काम आहे का नाही? अयो अयो.
तू वरड, तुझ्या आईला तुला मारूनच टाकतो. हा नाही नाही, सकाळ सकाळ तुला काय कामधंदा नाही का? हा जेव्हा बघन तेव्हा जाऊ बघन तेव्हा इकडं जा तिकडं जा. हा अगं नवऱ्याला स्वयंपाक तरी करून घालत जा जरा. हा
अहो बाबा बाबा, काय झालं तुम्हाला? का मारताय आईला? काय केलं आईने आता? हा काय मारताय तुम्ही?
विचार ना तुझ्या आईला विचार ना. हा का मारतोय म्हणून सनी येड लागले का मला? येड लागलंय का मारतो म्हणती? हा आईला कधीपासून मी शाळेने तिला फोन करून सांगितलं होतं मला गावात जायचं, उशीर होतोय, स्वयंपाक करून ठेव. अजून खायला काय केलं नाहीये? करतच काय तुम्ही बायका घरात?
हे बघ बाबा, सोडा सोडा बाबा, बाबा सोडा, 2 मिनिटं सोडा तुम्ही, तुम्ही सोडा. आई उठ तू उठ. बाबा काय झालं? आईने स्वयंपाक नाही केला म्हणून तुम्ही मारताय का? नक्की हेच कारण आहे का बाबा? हा हे बघा बाबा, तुम्ही कुठला कसला तरी राग काढताय असं वाटतंय, कारण मी का स्वयंपाक नाही केला म्हणून तुम्ही मारणार नाही येते. मी चांगलंच ओळखते बाबा तुम्हाला. काय झालंय? कसलं टेन्शन आहे का बाबा तुम्हाला?
मग दुसरं कारण काय असणार आहे? हा काय कारण आहे दुसरं? हेच कारण आहे. तुम्ही अक्षरशः जेव्हा बघत तेव्हा अक्षरशः उशिरा घरात तुम्ही रानात सुद्धा येत नाही का? तुझ्या रानात तरी यायला पाहिजे ना. हा दिवस दिवस मी काम करतोय, म्हणलं तर मला अर्जंट गावात जायचं, हिला म्हणलं स्वयंपाक करून ठेव, फोन केला होता. हा आल्यावर म्हणलं वाट जेवायला, तर मग ते अजून थांबा म्हणते तासभर. आता हिला मारू नाही तर का हिची आरती करू का सांग बरं?
बाबा खरं खरं सांगा, तुम्हाला तुम्हाला शपथ आहे, तुम्हाला ना तुम्हाला सुरमिशाची शपथ आहे, खरं खरं सांगा काय कारण आहे? खरंच खरंच आईने स्वयंपाक नाही केला म्हणून तुम्ही मारताय का? हा खरं खरं सांगा बाबा, कारण तुम्ही ना एवढं आईला हाणता म्हणजे काहीतरी मोठं कारण असेल म्हणूनच तुम्ही मारताय, स्वयंपाकाचं कारण नाही येत आहे.
ए तसले काय लहान पोरासारखी शपथ घालती आणि लहान पुरी शपथ कशाला घालती? हा सुरमीची शपथ कशामुळे घालती तू? लाव का तुला पण? नाही नाही, तुझ्या आईला हाणलं म्हणल्यानंतर तुला तू मार खाय आली वाटतं. जावा लवकर तिकडे जा, स्वयंपाक करा पटकन, गावात जायचंय मला सांगितलं ना तुम्हाला.
बाबा मी तुम्हाला सुरमिशाची शपथ घातली आहे, कळलं ना? सांगायचंय का न सांगायचं तुमची तुम्ही बघा.
तुझ्या आईला विचार ना. हा तुझ्या आईला विचार, स्वयंपाक पाणी न करता ती काय कारस्थान करती? हा काय कारस्थान करती तिला विचार जरा नीटनेटकं विचार. हा मला सुरेशने सगळं सांगितलं. सुरेश काय म्हणला की रश्मीला आणि त्या शांताबाईला फोन करून काय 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 म्हणते. हा ती पाहुणं त्या पाहुण्याला पोलिसांनी नेलंय त्यांच्या त्यांच्या टेन्शन मध्येच. मला काय म्हणायचं, तुम्ही मदतीला तर नाहीच रे, मदत तर करायला लांबच आहे तुम्ही. हा पण तुम्ही त्यांच्या जखमीवर मीठ चोळता का? तुझ्या आईने फोन करून सनी त्या रश्मीला शांताबाईला काय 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 बोलली विचार ना. सगळं सांगितलं मला सुरेशनी. हा नाही ही स्वयंपाक करत नाही ह्याचा पण नाही मला आहे, पण स्वयंपाक काय मला करत जाणार जरा. आणि कारस्थानं करते त्या बिचाऱ्या त्या रश्मीला त्या शांताबाईला त्रास देते. हा
असं असं आहे तर. हा म्हणजे तुम्हाला शांताबाईला आणि रश्मीला बोलले म्हणून सगळे तुम्हाला राग आला काय? तरी म्हणलं हा माणूस स्वयंपाक नाही केला म्हणून मला एवढं कधी बोलत नाही काय नाही. आ दोन दोन एक एक वाजता स्वयंपाक करत नाही, तरी पण म्हणलं ही माणूस काय बोलत नाही मला एवढीशा कारणावरून, आणि एवढं लाथा बुके जनावरासारखं कसं काय हाणायला लागलं? बघितलं कशी आलं नाही? बघ बघ, आ सुरेशने सांगितलं, त्या रश्मीने फोन करून सांगितलं असेल. बाबांना सांगा म्हणजे आईला चांगलं हाणतेल जनावरासारखं. त्या बाया माझ्या भाग का हात धुवून लागलेत काय माहीत. आ त्यांचं काय खाते का मी? शालिनी सांग ना, मी त्यांचं काय खाते का? आ नवऱ्याला नवऱ्याला फुगवतात माझ्या नवऱ्याला फुगवतात आणि अक्षरशः मला नवरा हाणतो. नवऱ्याला तरी अक्कल आहे का? आ
या आईला हिची अजून.
बाबा थांबा, तुम्ही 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 बसा बाबा. हे बघा बाबा, ऐका ऐका, 2 मिनिटं मागे सरा, मागे सरा बाबा तुम्ही.
शालिनी, तुझ्या आईला सांग, नाहीतर माझ्या हातून ती मरण बरोबर का. मी अजून सांगतोय, सगळं वाटोळं होईल. तिला जर आपल्या घराचं वाटोळं करायचं नसेल ना तर तिला सांग जरा पाहुण्या रावळ्यामध्ये इज्जत ठेवू. ते बिचारे तुमच्या आदात मदत नाही येते. हा, यासली कारस्थानं बंद कर, नाहीतर तुला आहे ना पोलीस स्टेशन सुद्धा मी तुला जेलमध्ये टाकणार नाही, तुझ्यावर केस नाही कंप्लीट काय सुद्धा करणार नाही. तुझा एकदा सगळा कार्यक्रम करून टाकणार आहे. हा, सांग तुझ्या आईला जर व्यवस्थित समजून. हा, मला दिवसभर अक्षरशः डोक्याला ताप द्यायचा नाही, कामधंदा असते ते. आणि तुमचं घरी आल्यानंतर हे रडगाणं ऐकू काय मी? हा, सांग तुझ्या आईला नीट समजून सांग, नाहीतर का नाही माझ्यासारखा वाईट माणूस नाही तिला म्हणावं. हा.
बाबा बाबा, तुम्ही बाहेर जाऊ ना बाबा, मी सांगते आईला समजून सनी. मी मी सांगते ना बाबा, जाऊ तुम्ही तुम्ही बाहेर जावा बाबा. ऐका तुम्ही, ऐका ना बाबा. तिकडे जाऊन राहायचं ना मग त्या बायाला तुम्हाला ही वाटत तर ते शांताबाईकड आणि त्या रश्मीकडे जाऊन राहायचं. बायकोचा एवढा राग येतोय तर लग्नच कशाला केलं? मारून टाकायचं ना, टाका मारून टाका, मारूनच टाका, म्हणजे तुम्हाला सगळ्यांना बरं वाटेल, त्या बायांना बरं वाटेल. आई, अगं आई, तू गप्प बस ना, कशाला उगाच तू. आई खरं सांगते ना अगं आई, गप ना, तुझ्या पाया पडू का आई? आता ते तू काल त्या सुरेशसोबत भांडले तर सुरेशने आपलं बोलता बोलता बाबांना सांगितलं असेल. हा, मला वाटलंच तरी बाबा आहे ना स्वयंपाक नाही केलं म्हणून तुला मारणारच नाही एवढ्या छोट्याशा गोष्टीमुळे. आई बघ आई, मी मी सुरेशला पण सांगते. हा, आणि आई तू म्हणली ना आता की शांताबाईला रश्मीला मी फोन करून चांगलं बोलणार आहे म्हणून, मी बाबांना समजून सांगते, मी समजून सांगते बाबांना, म्हणते बाबा हे बघा आई आता चांगलं सुधारणार आहे, ती म्हणली म्हणाय, मी मी सांगते माझ्या पद्धतीने. तू तू आता काय बोल नको ना. हा, आता तुला काय गरज आहे का असं म्हणायचं? तू शब्द शब्द वाढतेत नाही, मग बाबांना राग येतो. अगं शालिनी, तुझ्या बाबांनाच राग येतो, मला येत नाही का? आ, अगं तुझ्या आयुष्याची वाट लागली सगळ्या लोकांनी मिळून सनी. अगं तू सगळ्यांची दुश्मन बनली आहे. तू चांगली वागली वाईट वागली तरी आपली सगळी दुश्मनच आहेत शालिनी. काय करायचं सांग बरं? हा, ह्या जगात राहायचं म्हणल्यानंतर थोडंसं कठोरपणाने वागावं लागतं या. अगं तुझ्या बाबांना कसं कळत नाही का रश्मी शांताबाई म्हणतात तर ते सगळे खरी वाटते ते. हा, अगं कारस्थाने बाया ते आहेत, आपण नाही. आणि तुझ्या बापाला कसं कळत नाही ते? लोकाला लोकाला चांगलं म्हणतोय आणि आपल्याला वाईट म्हणतोय. हा, अगं आई जाऊ दे ना आता. तूच म्हणते ना की कर्म ज्याची त्याला भेटतं. आ, तू म्हणते का नाही शालिनी तुला बघायला नाही आली ते, मग बघ बरं तिचा नवरा कसा जेलमध्ये, तू म्हणते का नाही? मग तुला तुला माहीत झालंय ना की कर्म ज्याची त्याला भेटतं म्हणून. आई अगं मी तुला तेच सांगते, अगं जाऊ दे ना आई. मी असे कटकारस्थान तुझं ऐकून सनी सका मामाचं ऐकून सनी केलं, मी बिघडली माहितीये का? सगळी मला नावं ठेवायला लागली लोक माहितीये का? मला आता चांगलं वागण्याचा प्रयत्न करते तर आई वागू दे ना गं आई. आणि माझ्या लग्नाचा विचार करू नको, माझ्या आयुष्याचा विचार करू नको आई. नाही शालिनी, तुला असं वाटतंय ना आई चुकीची आहे? मी ह्या घरात राहतच नाहीये, मी घरात राहत नाही. बॅग घेते, आत्ताच बॅग घेते, निघून जाते. माझं काळं पांढरं करते, जिकडे माझं जिकडे तोंड फिरेल ना तिकडे जाते मी, जाते मी निघून जाते. हा, मला कोणी सुद्धा नाहीये, नवरा नीट बोलत नाही, तुझा विचार करते तर तू मला अशी बोलतीय. हा हा, पुढचं पोरग म्हणणार लग्न झाल्यापासून बायको बायको बायकोच करतोय. हा, बायकोच्या ताटाखालचं मांजर झालंय. काय राहू मी ह्या घरात, कुणासाठी राहू सांग ना? तुझा विचार करते, तू मला वाईट बोलती. मी राहत नाही आता, मी निघून जाते, माझी बॅग बिग भरते, जाते निघून, काळं पांढरं करते.
अगं आई, काय बोलते? तुझ्याशिवाय हाय तरी कोण आम्हाला? असं बोलू नको तू. कोण नाही तुम्हाला, सगळे आहेत बघ शालिनी, सगळे हाय, बाप ही सगळे तुम्हाला आहे. मला मला कोणी नाही आहे, जाते मी. आई, ए आई, अगं ऐक की आई, आई असं करू नकोस का आई. बाबांना सांगितलं, तुला सांगितलं, कोणीच ऐकत नाही आई. शालिनी, सगळे तुम्ही मोठे झालेत बघ आता, जाऊ दे मला, अजिबात अडवू नका, जाऊ दे, अजिबात नाही. मी गेल्यानंतर तुम्हाला बरं वाटेल.
म्हणजे पार्वती काकू म्हणणाऱ्या नक्कीच काहीतरी गोंधळ आहे. चल, मी सुरेशच्या बाबांना फोन लावतो आणि ही गुड न्यूज देतोच त्यांना. नक्कीच यातलं सांगितलं तर ती शांता काकूला सांगतील. ती मुलगा कुठं राहतोय हे माहीत झालंय, त्याचा पाठलाग केला होता ना, त्यामुळे त्या मुलापर्यंत पोहोचायला काही वेळ नाही लागणार. करतोच काकांना फोन. हा हॅलो, कोण बोलतंय? हॅलो, हा काका, मी विकी बोलतोय, विकी काका. विकी? हा बोल की बाळा, का रे, का कसं काय फोन केला? काका, एक महत्वाची बातमी बघा, तुम्हाला सांगायला फोन केलाय. ती ती ही नाही का, म्हणजे रश्मीची आहे ना, रश्मीची आहे, तर ती पार्वती काकू म्हणणार नाहीत का त्या, तर त्यांच्याविषयी मला थोडंसं काहीतरी कळाले बघा. तर तुम्ही जरा मला भेटायला येऊ शकता का? समोरासमोरच सांगतो वाटलंच, त्यामुळे म्हणलं तुम्हाला फोन करावा. का रे, काय काय झालं काय नक्की? फोनवर सांग ना, काय प्रॉब्लेम काय आहे? मी जरा थोडं रानात आलोय का, ती थोडंसं काम आहे. तर एक काम कर ना मग, ये ना तू घरी ये आमच्या. हा घरी ये मग, घरी भेटू आपण आणि मग सांग काय सांगायचं ती. अहो काका, म्हणजे तुम्हाला काय सांगायचं माहिती आहे का, पार्वती काकू म्हणणारी आहे ना ती, तर ती एका माणसाला पैसे देताना बघितलं मी आणि चोरून पैसे देत होती बघा. आता जास्त काय ऐकाय नाही आलं बरं का, पण पार्वती काकूचं काहीतरी कारस्थान आहे असं वाटतंय मला. आता तिकडं काय चाललंय काय मला माहित नाही, पण मी चाललो होतो तर मला दिसलं, तर म्हणलं तुम्हाला सांगावं ही बातमी म्हणलं पटकन. आणि ते माणसाला भेटलो, त्या माणसाचा पाठलाग केला मी. तो माणूस कुठं राहतोय ते पण बघितलं, दोन पोरं आहेत बघा. तर ती कुठं राहतोय काय त्याची रूम पण माहिती आहे. तर मला असं वाटतंय की कसं आहे, त्या पोराला कळलं का नाही बाबा ती आपण तिकडं त्यांचा पाठलाग करतोय किंवा काय, तर तिथून रूम सोडून जातील ती. तर मला असं वाटतं की जे काय ते तुम्हाला सांगावं पहिले फोन करून सनी, म्हणून सांगितलं मी. काय सांगतोय? बरोबर, एक काम कर, मी तुला ॲड्रेस पाठवतो, तिथं भेट. हा आता लगेच ये पटकन. आणि एक काम कर, मी फोन करतो तू. हा अरे तुला माहित नाही काय प्रॉब्लेम झालाय ती, तू ये समोर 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 आपण बोलू. हा ये ये लवकर. काय कॉलेजचं बिलेचं काय महत्वाचं काम नाही ना तुला? बरं बरं ठीक आहे काका, तुम्ही व्हॉट्सअपला ॲड्रेस सेंड करा, मी येतो. नाही कॉलेजचं काय काम नाही आहे मला, सुट्टीच आहे आज, या तुम्ही लवकर. आईला पार्वतीने पैसे दिले म्हणतोय विकी म्हणणारा, आणि ते पोरं कुठं राहतात हे माहिती आहे. आईच्या गावात म्हणजे युवाई बापूला ती काय जेलमध्ये नेले पोलिसांनी, पार्वतीचं तर राहत नाही. आईला असं असल्यानंतर लका चांगलाच प्रूफ सापडलाय की मग. नाही नाही, इनबाईला फोन करतो, नाहीतर रश्मीला फोन करून सांगतो, विचारतोच त्यांना, थांबा जरा. नाहीतर मला वाटतं इनबाईला तुम्ही या म्हणतो का, महत्त्वाचं आहे जरा थोडं प्रूफ म्हणून बोलवतो त्यांना फोन करू.
वहिनी, रश्मीने फोन करून मला बोलवलं, म्हणले की आईला काहीतरी महत्त्वाचं बोलायचंय. काय झालं वहिनी? काय म्हणजे दादाचं का दादाविषयी काय कळालं का? म्हणजे काय फोन बिन आलता निर्दोषी, काय पोलिसांचा फोन बिन आलता का काय?
भाऊजी, पोलिसाचा कोणाचा फोन नाही आला आणि ह्यांच्याविषयी काय नाही. पण हो का, मी म्हणलं का कसं आहे, मला जेवण जायना, रात्रंदिवस झोप नाही, रडणं बिणणं काय फायदा आहे? म्हणलं हेवा तुमच्या भावाला तर सोडवणं गरजेचं आहे कसं तरी करून. तुम्हाला चांगलं माहिती आहे, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की त्यांनी असं काय केलेलं नाही म्हणून सनी. हो का, तुम्ही राग मानू नका बरं का भाऊजी. मला असं कुठंतरी वाटतंय की तुम्ही तुमच्या बाईकवर चांगलं बारकाईने लक्ष द्या बघा, कारण मला डाऊट आलाय पार्वतीवर. म्हणजे मला असं कुठंतरी असं वाटतंय की पार्वतीच्या ह्यातमध्ये हात असेल असं वाटतंय बघा, आणि तिला ह्या गोष्टी सगळ्या माहिती आहे असं वाटतंय. त्याच्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही तिचा मोबाईल चेक करा, ती कुणाला फोन करते, कुणाला भेटते, त्याच्यामुळे तुम्ही असं बारकाईने लक्ष द्या. आता आम्ही तर काय असं करू शकत नाही, म्हणून म्हणलं तुम्हाला ही महत्त्वाची गोष्ट सांगावी.
काय सांगताय वहिनी?
हो भाऊजी, कारण कसं आहे माहिती आहे का, आता मी पण सगळं दुर्लक्ष केलं होतं, पण का नाही प्रत्येक वेळेस का नाही पार्वतीविषयी मला संशय येत होता आणि मला आणि विमलीला पण संशय. तर मला असं वाटतं हे का फक्त संशय, मी म्हणत नाही की पार्वतीच्या ह्यातमध्ये हात आहे म्हणून, पण मला का नाही असं सारखं जाणवतंय की पार्वतीच्या ह्यातमध्ये हात आहे म्हणून. तर तुम्ही जरा थोडं बारकाईने लक्ष द्या, तिचा फोन चेक करा. हं?
वहिनी, तुम्ही टेन्शन घेऊ नका. ह्यातमध्ये जर माझ्या बायकोचा हात असेल तर तुम्हाला काय वाटलं मी गप बसेल का? हा, एवढ्या खालच्या थराला ती जर गेली असेल ना तर वहिनी माझा संसार मी एका मिनिटात मोडणार आहे. ह्या बाईपाशी का नाही, ह्या बाईपाशी थोडं सुद्धा राहणार नाही. हिला पोलिसाच्या स्वाधीन करणार आणि माझी मी काय करायचं ते मी बघतो. फक्त हिचा जरी हात हात असेल तर, नसेल तर चांगली गोष्ट आहे, तिचं नशीब मोठं बनावं लागेल. पण तुम्ही म्हणताय तसं जर संशय खरा असेल ना तर वहिनी तुम्ही टेन्शन घेऊ नका. हं? मी मी देतो तिच्यावर बारकाई लक्ष देतो, तिचा मोबाईल चेक करतो, कुठं जाते कुणाला बोलते, मी बारकाईने लक्ष देतो. मी आता दादालाच भेटायला चाललो होतो, पण रश्मीचा फोन आला. रश्मी म्हणली की अर्जंट बोलवलं आईने, बोलायचं काहीतरी महत्त्वाचं. तुम्ही काय टेन्शन घेऊ नका वहिनी.
अहो नाही नाही भाऊजी, हो का, मला काय असं वाटतं का की तुमचा संसार मोडावं, तुमच्या घरात काय दुःख यावं असं वाटतं का सांगा बरं? हा, मी पाहू का तुमच्यामध्ये आधी ना मध्ये तरी असते का सांगा बरं? आपलं तरी बोलणं होतं का? दोन दोन तीन तीन महिने बोलत नाही आपण. तुम्ही तुमच्या भावाला बोलता हे, पण कुणी एकमेकाच्या घरी तर जातं का जवळ असं सांगा बरं? पण मला कुठंतरी दाट संशय आहे व तिच्यावर म्हणून सनी. मी तर म्हणते ना की पार्वती ह्यातमध्ये नसावी आणि तुमचा संसार व्यवस्थित असावा असं वाटतं व मला. पण मला का नाही, मला सारखं डोक्यात हेच घुमतंय. मला असं वाटत होतं तुम्हाला हे सांगावं सांगावं, पण म्हणलं सांगून टाकावं. काय हो का शेवटी कसं आहे माहिती आहे का, आपण किती प्रूफ शोधलं काय ह्यांना निर्दोष कसं बाहेर काढायचं म्हणलं तर आता कसं काढायचं सांगा बरं? हा, म्हणून सनी एवढंच मला म्हणायचंय, बारकाईने थोडं लक्ष द्या तिच्याकडे.
ठीक आहे वहिनी, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका. हा, येतो मी दादाला भेटून येतो जरा आणि देतो लक्ष. तुम्ही काहीच काळजी करू नका.
रश्मी, अवघडच आहे बाई, मला ह्यांचं लय वाईट वाटतं का भाऊजींचं. हा, बिचारा नशिबानला काय म्हणतात ना, तसली बायको भेटली या, त्यांना काय लेकरू बाळ आहे ना. आता झालं होतं पार्वतीला एक लेकरू, तर तिचं ती वारलं आणि तिला असं वाटतंय की बाबा रश्मी माझी पुरगी आहे. हे सगळं आपल्याला कळालंय बघ रश्मी तू माझीच पुरगी म्हणून. पण हे सगळं का नाही फक्त पुरूप सापडू दे ग मला, मग बघते मी ह्या पार्वतीला.
आई, त्या पार्वती काकू का ग आपल्याच मागं लागल्यात असं? हा, काय आपण काय त्यांचं वाईट केलंय ग? तू तर कधीच त्यांच्याविषयी चांगला विचार, म्हणजे चांगला विचार करत राहते, वाईट विचार करत नाहीये. आणि त्यांना असं का करते? ते आपल्यावर जळतात का ग? आणि कशामुळे पण काय गरज काय आहे त्यांची? तुम्ही तुम्ही सुखात राहावं म्हणाव ना. हा, मला सुद्धा पूर्ण माहित आहे आई, मी तुझ्याच पोटी जन्म घेतलाय, पण ही पार्वती काकू अशी का करते काय माहित, मला पण कळा नाही काय. अगं रश्मी, एखाद्याला आपण सुखात राहिलेलं देखवत नसतं म्हणून ती कट कारस्थान करतात ते, माहितीये का? स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त झालं तर चालेल, पण त्यांना ना स्वतः सुखाने राहायचं नाही आणि दुसऱ्यांना सुखाने राहून द्यायचं नाही. अशी ह्या जगात काय काय लोक असतात बघ. रश्मी, एक मिनिट, तुझ्या सासऱ्याचा फोन येतोय. हा हॅलो, हा युवाई, बोला की. का बोला की.
हा इन बाई, जरा थोडं महत्वाचं बोलायचं आहे. का जरा 5-10 मिनिट वेळ आहे का तुमच्याकडे?
अहो हा हा, बोला की, बोला युवाई. हा हाय हाय, बोला.
इन बाई, काय झालं माहिती आहे का, मला जरा थोडं कळालंय बघा. कसं आहे, युवाईला नेलं पोलिसांनी तर त्यांच्याविषयी काहीतरी प्रूफ सापडेल असं वाटतंय बघा मला. तर तुम्हाला जरा थोडं वेळ आहे का? तुम्ही तिकडल्या साईडने या जरा. ती विकी म्हणणार पोरगं नाही का, त्याला ती तुमची जी जाऊ म्हणणार आहे पार्वती, ती कुठल्या तरी माणसाला पैसे देताना दिसली बघा. आणि त्या माणसाचा त्या विकीने पाठलाग केला होता आणि ती कुठं राहतोय माणूस हे सुद्धा माहीत झाले. तर मला असं वाटतंय तुम्ही या जरा समोरासमोर, विकीला भेटू आपण आणि ते जो कोण माणूस भेटतोय ती राहतोय त्याला सुद्धा भेटून मला असं वाटतंय पोलिसापर्यंत आपण ही बातमी आपण पोलिसांना सुद्धा घेऊन जाऊ. काय सांगा, बहुतेक ही कोण माणसं असली तर युवाई सुटतील बहुतेक असं वाटतं. युवाविषयी प्रूफ चांगला ठोस भेटेल असं वाटायला लागले मला, तर त्यासाठी फोन केला बघा तुम्हाला.
काय काय सांगता युवाई? अगो बया, मला नाही, मला थोडा संशय आला स्वतः. ती काय तिच्या नवऱ्याला बोलवलं होतं आता, आणि मी म्हणलं जरा थोडं संशय म्हणून ती काय त्यांच्या कानावर घातलं मी. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे युवाई, ठीक आहे, येते मी, येते. तुम्हाला काय करते, 5-10 मिनिटांनी फोन करते मग. हा, कुठे यायचं तेवढं सांगा मग. हा, रश्मीलाही सांगते मी जरा थोडंसं तिला थांबवते इथं मग. चालेल चालेल, ठीक आहे, बरं झालं तुम्ही फोन केला ते.
बरं बरं ठीक आहे इन बाई, या मग. काय करतो, तुमच्या जावाई बापूला पण घेतो, सुरेशला पण, त्याला फोन करून सांगतो, आपण सगळे तिथं जाऊ. कारण मला कुठंतरी संशय येतोय तुमच्या जावाने असं त्या पार्वतीने पैसे दिले म्हणल्यानंतर काय आहे, आता मला माहित नाही की ह्यातमध्ये ती सामील आहे का दुसऱ्या विषयी कसलं पैसे दिलेत माहित नाही कुठल्या माणसाला, पण बघायला काय हरकत आहे ना आपल्याला.
होय होय, चालेल चालेल, ठेवा ठेवा, करते फोन मी तुम्हाला 5-10 मिनिटांनी. होय. आई, काय झालं, काय म्हणले बाबा? रश्मी, मला जी पार्वतीवर संशय आला होता ना तीच खरा निघाला. ती विकी म्हणणार नाही का ती तुझी ती मैत्रीण होती ती रिया, तिच्यासोबत होता ती पोरगं ती, म्हणजे अगं तिथं नाही अगं तिचा भाऊ, तर त्याने फोन केला होता तुझ्या सासऱ्याला आणि ती म्हणला जणू पार्वती कुठं कुठल्या तरी माणसाला पैसे देताना दिसली जणू, आणि त्या माणसाला, आणि त्या माणसाचा पाठलाग केला आणि ती माणूस कुठं राहतो हे माहीत झालं विकीला. तर तुझ्या सासऱ्याने फोन केला होता, मला तिकडे निघावं लागत. तू काय कर, तुला आता सविस्तर काय सांगत बसत नाही. हा, मी तुझ्या सासऱ्याला फोन करते आणि काय करते, जावाई बापू पण तिकडे येणार आहे जणू, आणि पोलिसाला घेऊन जातो आम्ही, त्या माणसाला पकडतो. नक्की ती माणसाला पकडून सरी कळल तरी की आपल्याला, जर ती माणूस नसेल सामील तर सोडून द्या येतील त्याला, आणि जर असेल तर तुझं बाबा म्हणणार लवकर सुटत्यात. हा, चांगली बातमी दिली, मी जाऊन येते पटकन, सुरमीच्याकडे लक्ष देतो काय.
अयो, खरं सांगते आई. बघ आई, तुझा संशय खरा ठरला बघ. विमल काकू म्हणतच होत्या बिचाऱ्या की शांताबाई पार्वतीवर संशय काय माझा संशय असं तसं, म्हणजे विमल काकूचं बरोबर झालं बघ आई. हा ठीक आहे आई, जा तू, जा तू. बाबांनी जिथं कुठे भेटायला बोलवलं ते जावा तुम्ही आणि मला लवकर फोन कर. हा, ह्यातमध्ये जर पार्वती काकूचा हात असेल ना आई, तर बिचारा काकांचं मला लय वाईट वाटतंय ग. बिचारा काकांना कसल्या नशिबात बायको भेटली ना ग. रश्मी, ते जाऊ दे, पुढच्या पुढे बघू. काकांचं काय टेन्शन घ्यायचं? काकां काय, काका काय तुझं म्हातार आहेत काय अजून? ही पार्वती गेली आयुष्यातून, त्यांचं दुसरं लग्न लावून देऊ आपण. काय आपण आहे की त्यांच्या पाठीशी? हा, त्यांना काय कोणी मागं पुढे बघायला नाही बे. बरं ठीक आहे, तू सुरमेच्याकडे लक्ष दे. हा, बघू आपण काय होतंय ते. ठीक आहे आई, जा तू व्यवस्थित जा. हा, आणि मला फोन कर. म्हणजे सुरमेचे बाबा पण येतात आहे का तिकडं? हो हो, जावाय बापा पण येतात. येवाय म्हणलं ना सुरेशला फोन करतो, त्याला पण घेतो असं म्हणत होतं. मग काय मला माहित नाही, पण तिथे गेलो त्याला फोन करेल मग. हा, काळजी घेतो, जेवण हे कर घे. हा, आणि पुरीची काळजी घे, रडू नको तिला, रडल्यावर ही बघ जरा. हा ठीक आहे आई, जातो.
हा हॅलो सुरेश, कुठे आहे रे तू? ये लवकर पटकन ना. इकडं ते मारुतीचं मंदिर नाही का, त्याच्या इकडे ये गाडी घेऊन सनी, आपल्याला जरा जायचंय, एका ठिकाणी जायचंय. हा ये पटकन, ये जरा हातातलं काम सोडून ये पटकन. काय झालं बाबा, कुठं जायचंय? अरे ये जरा, हाय महत्वाचं काम आहे. हा ते रश्मीचा बाप नव्हे आतमध्ये, त्याच्याविषयी जरा थोडंसं प्रूफ सापडलं आपल्याला, तर ये लवकर. ते केला होता तुझ्या सासूला फोन केला होता शांताबाईला, त्यांना सांगितलं या म्हणून सनी. हा त्या पण येतात तिकुंड, तू पण ये लवकर. हा फोनवर काय सांगत नाही, ये तू, ये पटकन त्या मारुतीच्या मंदिरात तिथे ये लवकर गाडी घेऊन. बरं बरं ठीक आहे बाबा, येतो येतो. हा ये लवकर. आणि तुझ्या आईला शालिनीला ही काय सांगू नको शेतलं. हा कुठं चालला ही तर मित्र आहे, मित्राच्याकडे हे असं काहीतरी सांग जरा कुठं. हा तुला माहिती आहे ना त्या दोघी कशा आहेत ती. ये पटकन लवकर ये, तुम्ही थांबलो, लवकर ये. हो हो बाबा, चालेल चालेल. शेवटी माझ्या बायकोची मैत्रीणच आहे ना पार्वती. त्याला का तू ही सारख्या राव, ती पार्वती तसली कट कारस्थानी आणि ही माझी बायको असली, आणि ह्यांना परत अजून हाणल्यावर असं वाटतं की हीच लय असं आहे आणि हीच लय तसं आहे.